नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 412 म्हणजे पुस्तक EDU 412 या पुस्तकाचे आज आपण वाचन करणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र आणि तो विषय आहे विज्ञान. चला तर आपण पुस्तकाचे वाचन करूया. उपघटक 3, विज्ञानाच्या आशय विश्लेषणातील मुद्दे, तपशीलवार माहिती. एखाद्या घटनेची किंवा प्रसंगाची वस्तुस्थिती दर्शन विधाने म्हणजे तथ्ये होत. उदाहरणार्थ, हे पुस्तक आहे. जी विधाने किंवा तथ्ये अध्ययनकर्त्याला निर्णय घेण्यासाठी अथवा हेतुसाध्यासाठी उपयुक्त ठरतात, अशा विधानांच्या अथवा तथ्यांचा संचयास माहिती असे म्हणतात. आपण संबोधाचा आणि सूक्ष्मतेचा विचार करतो, त्या विचाराचा विस्तार म्हणजे तपशील होय. अशा सर्वसाधारण व्याख्या होते. निरीक्षण प्रक्रियेतून प्राप्त होणाऱ्या भूतकाळ व वर्तमान काळातील सर्व प्रकारच्या विषयज्ञानास तपशील असे म्हणतात. तपशिलामुळे आपणास जे सांगावयाचे असते ते इतरांना चटकन समजते. तपशिलामुळे अध्यापनास सुव्यवस्थितपणा येतो. तपशिलामुळे वाचन, लेखन, भाषण अतिशय प्रभावी होते. आपणास एखाद्या वनस्पतीचे अध्यापन करावयाचे असेल तर आपण त्या वनस्पतींची मुळे, पाने, खोड, फांद्या, फुले, फळे यांचा बारकाईने विचार करून सर्व तपशील सांगतो. त्यांचे गुणधर्म, उपयोगातही सांगतो. या सर्व बाबींची सुव्यवस्थित व संगतवार मांडणी करून दिलेल्या तपशिलास माहिती असे म्हणतात. विज्ञान अध्यापनामध्ये तपशीलवार माहितीस महत्त्वाचे स्थान आहे. त्यासाठी इयत्ता पाचवीमधील विज्ञान विषयातील जमिनीची धूप या प्रकरणातील उदाहरण घेऊ. इयत्ता पाचवी, घटक जमिनीची धूप. ऊन, पाऊस, वारा यामुळे खडक, दगड आणि मुरूम झिजतात, त्यांचे बारीक कण होतात, तसेच त्यांच्यात रासायनिक बदल होतात. अशा कणांपासून मातीचा थर बनतो. पाणी आणि वारा यामुळे जमिनीवरील माती वाहून जाण्याला जमिनीची धूप असे म्हणतात. डोंगर उतारावर झाडे लावणे किंवा गवत वाढविणे, त्याला ताली बांधणे, सपाट जमिनीवर बांध घालणे, वृक्षांची मनमानी तोड थांबविणे यामुळे जमिनीची धूप थांबवता येते. या घटकांमध्ये आपण तीन प्रकारे संगतवार तपशील दिला आहे. या सर्व तपशिलाचे वरील घटकाच्या माहितीत रूपांतर झाले. सुव्यवस्थित तपशील व त्यामुळे आकलनास मदत होते.
संज्ञा, संबोध आणि घटना समजून घेऊया. संज्ञा. संज्ञा म्हणजे एखाद्या मूर्त किंवा अमूर्त बाबीला दिलेले नाव होय. खालच्या वर्गात अध्यापन करताना सूर्य, टेबल, खुर्ची इत्यादी संज्ञा, तर पाचवीला वर्गाला अणु, रेणू, संयुग आणि या इत्यादी संज्ञा शिकवाव्या लागतात. रसायनशास्त्रात या विषयाचा स्वतंत्र अभ्यास करीत असताना संज्ञा अतिशय महत्त्वाच्या असतात. सोडियम, पोटॅशियम, ऑक्सिजन, हायड्रोजन आदी मूलद्रव्ये ओळखण्यासाठी त्यांना विशिष्ट संज्ञा दिलेल्या असतात. त्यामध्ये त्या संज्ञा कायम आहेत. संज्ञांचे अध्ययन अध्यापन हे ज्ञान पातळीवरच राहत असते. उदाहरणार्थ सोडियम म्हणजे Na, potassium K, hydrogen H, calcium Ca, chlorine Cl, bromine Br, oxygen O. या संज्ञा लिहित असताना तुम्ही संयुजा निर्देशित करण्यासाठी मूलद्रव्यांच्या संज्ञेच्या व संयुजा दर्शविता. ज्या खुणेने या संयुजा दर्शविल्या जातात त्या खुणांना चिन्हे असे म्हणतात. उदाहरणार्थ Na+, Cl-, Ca++, K+, Br-, Ba++, H+, O-, Mg++. वरील मूलद्रव्यांच्या संयुजा दर्शविण्यासाठी तुम्ही प्लस या चिन्हाचा वापर करता. चिन्हांना धन चिन्ह असे म्हणतात. हे तुम्हाला माहीत आहे. तसेच ऋण संयुजा म्हणजे आपण मायनस म्हणजे वजा या चिन्हांचा वापर करतो. संबोध. संबोध निर्माण होत असताना त्यामध्ये अनेक तपशिलांचा वाटा असतो. तपशील विचारात घेतल्यावर वर्गीकरण केले जाते. अशाच प्रकारे आपण ज्यावेळी आशयाचा विचार करतो त्यावेळी आशयातील तपशील एखादा संबोध निर्माण करतो. केवळ वर्गीकरण व सामान्यीकरण यामुळे संबोध निर्मिती होते असे नाही, तर सामान्यीकरण आणि फरक दाखविण्याची प्रक्रिया यामधून संबोध निर्मिती होत असते. पुढे काही संबोधाच्या व्याख्या दिलेल्या आहेत. संबोध म्हणजे परिसरातील चेतकांचे वर्गीकरण करण्यासाठी वापरलेली नियमपद्धती होय. ही नियमपद्धती फॉन हेमडिगोरी यांनी मांडली आहे. समान गुणधर्म असलेल्या चेतकांचा समूह म्हणजे संबोध. संबोध निर्माण होण्याच्या प्रक्रियेमध्ये वस्तू, घटना, व्यक्ती चेतक असू शकतात. उदाहरणार्थ वनस्पती, शिपाई इत्यादी. डेसिको यांच्या मते वर्गीकरण म्हणजे संबोध. उदाहरणार्थ कुत्रा हा संबोध तयार होत असताना अनेक प्राण्यांपैकी विशिष्ट साधर्म्य शोधून या प्राण्यांचा गट तयार करतो आणि त्यास कुत्रा ही संज्ञा देतो, असे स्मिथ यांचे मत आहे. संकल्पना आणि संबोध हे एकाच अर्थाने वापरले जातात. आपण विज्ञानामध्ये कोणते संबोध किंवा संकल्पना येतात ते खालील विज्ञानातील उदाहरणे पाहूया. इयत्ता पाचवी, घटक, पदार्थ, उपघटक, स्फटिकीभवन. यामध्ये स्फटिकीभवन क्रियेचा वापर करून मिठागरमध्ये समुद्राच्या पाण्यापासून मीठ मिळविले जाते. मिठागरातील उथळ खाचरात समुद्राचे पाणी, खारे पाणी साठविले जाते. त्यांच्या उष्णतेमुळे खाचरात साठलेल्या पाण्याची वाफ होत जाते. काही काळाने खाचरातील सर्व पाण्याची वाफ होऊन खाचरातील मिठाचे पाणी स्फटिक शिल्लक राहतात. संबोध: स्फटिक, समुद्र, पाणी, मीठ, खाचर, वाफ, खारे पाणी इत्यादी. तुम्हास इयत्ता आठवीमध्ये विद्युतधारा या पाठात वाहक आणि विसंवाहक या घटकांबद्दल माहिती आहे. इयत्ता आठवी, विद्युतधारा, वाहक आणि विसंवाहक. तांबे, सोने, चांदी, लोह, अल्युमिनियम असे धातू विजेच्या सुवाहक आहेत, तर कापड, लाकूड, अभ्रक, रेशीम धागा, प्लास्टिक इत्यादी पदार्थ विजेचे दुर्वाहक आहेत. हे तुम्ही शिकला आहात. विद्युत वाहनांसाठी सामान्यपणे तांबे आणि ॲल्युमिनियम धातूंच्या तारांचा उपयोग केला जातो. रोजच्या वापरातील विजेच्या उपकरणांना जोडलेल्या तारा तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्यांना रेशीम, रबर किंवा प्लास्टिक अशा काही विशिष्ट पदार्थांचे वेष्टन असते. या पदार्थातून वीज अजिबात वाहत नाही. पण वीज वाहणाऱ्या उघड्या तारांना स्पर्श झाल्यास तुमच्या शरीरात विजेचा प्रवेश होऊन त्यापासून इजा होण्याची शक्यता असते आणि धोका टाळण्यासाठी वरील वेष्टनाचा उपयोग होतो. तारांचे वेष्टन करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पदार्थांना विसंवाहक असे म्हणतात. या घटकातील संबोध पुढीलप्रमाणे आहेत. तांबे, सोने, चांदी, लोह, ॲल्युमिनियम धातू विद्युत सुवाहक दुर्वाहक म्हणजे विसंवाहक. कापड, रेशीम, प्लास्टिक, तारा, रबर पदार्थ आणि वेष्टन हे संबोध आहेत. तर घटना भूतकाळात किंवा वर्तमानात काळात एखादी घटना घडणारी बाब म्हणजे घटना होय. ज्यावेळी एखादी घटना घडते त्यावेळी आपण ती चांगली किंवा वाईट असे वर्गीकरण करतो. गुजरातमध्ये झालेल्या भूकंप ही वाईट घटना होती. या नैसर्गिक घटनांचे शास्त्रीय कारण शोधण्याचा आपण प्रयत्न करतो. आपण विज्ञानातील काही घटना पाहू. आकाशातून वळीव पाऊस पडत असताना धन विद्युत भारित व ऋण विद्युत भारित ढगांच्या घर्षणामुळे विजेचा कडकडाट होऊन विजेचा लोळ एखाद्या झाडावर पडतो.
ब्रोमिन वायूच्या स्पर्शामुळे हाताला जखम होते. आयोडीनला उष्णता लागल्यास जांभळ्या रंगाच्या वाफा बाहेर पडतात. भोपाळमध्ये युनियन कार्बाइड या कंपनीत मिथिल आयसो सायनेट या वायूची गळती होऊन 1 लाखापर्यंत लोक मृत्युमुखी पडले होते. क्लोरीन वायूने भरलेल्या वायुपात्रात एखादा मुंगळा सोडल्यास तो मरतो. लोखंडी कीस चुंबकास चिकटतात. विज्ञानात घडणाऱ्या या घटनांचा तुम्हाला चांगल्या कामासाठी उपयोग करता येतो. उदाहरणार्थ विद्युत घंटा तयार करणे, काही रासायनिक पदार्थ तयार करणे, आग विझवण्यासाठी कार्बन डायऑक्साईड वायूचा उपयोग करणे. विद्युत चुंबकाचा उपयोग करून गोदीमध्ये आपण बोटीतील माल उचलून मालटन कममध्ये भरतो. सूत्र, व्याख्या, नियम आणि चिन्हे. सूत्र याचा अर्थ सूत्र म्हणजे वारंवार एखाद्या कराव्या लागणाऱ्या क्रियेच्या <laughs> सुलभतेसाठी तयार केलेला साचा किंवा आकृतिबंध होय. सूत्रामध्ये अध्ययनकर्त्याचा वेळ वाचतो व अध्ययन सुलभतेने घडण्यास मदत होते. उदाहरणार्थ त्रिकोणाचे क्षेत्रफळ 1/2 पाया गुणिले उंची, म्हणजे E is equal to MC. आता आपण काही विज्ञानातील उदाहरणे घेऊया. प्रसामान्यता काढण्यासाठी तुम्ही N1 V1 म्हणजे N2 V2 या सूत्राचा वापर करीत असता. आम्लाची किंवा अल्कलीची प्रसामान्यता रसायनशास्त्रातील प्रयोगाने शोधून काढावी लागते. त्यासाठी यापैकी आम्ल किंवा अल्कलीची प्रसामान्यता दिलेली असते. उदाहरणार्थ N1 म्हणजे अल्कली NaOH ची प्रसामान्यता 0.1 N, V1ची अल्कलीचे आकारमान 10 cc, N2ची आम्लाची प्रसामान्यता माहीत नाही, V1 आम्लाचे आकारमान 9.5 cc. आता इथे सूत्र दिलेलं आहे, त्या सूत्रानुसार दिलेलं उत्तर 0.105 नॉर्मल आहे. रसायनशास्त्र या भागात सूत्रांची संख्या अधिक असते. उदाहरणार्थ पाण्याचे सूत्र रेणुसूत्र H2O आहे. क्लोरीन वायूचे रेणुसूत्र Cl2 आहे. कार्बन डायऑक्साईड वायूचे रेणुसूत्र CO2 आहे. निरनिराळ्या रासायनिक अभिक्रिया दर्शविण्यासाठी सूत्राचा वापर करावा लागतो. त्याशिवाय रासायनिक अभिक्रिया दर्शविता येणार नाही. तुम्ही अभ्यासलेल्या काही रासायनिक अभिक्रिया घेऊया. आता या ठिकाणी पाहूया. 1. पोटॅशियम धातू हवेत उघडा ठेवला तर ऑक्सिजनशी संयोग होऊन पोटॅशियम ऑक्साईड बनते. याचा अर्थ 4K + 2 O2. मग तयार होणारे सुद्धा आहे 2K2O. कॅल्शियमचा हवेतील ऑक्सिजनशी संयोग होऊन कॅल्शियम ऑक्साईड बनते. 2Ca plus O2 2CaO. पारा हवेत तापविला तर मर्क्युरी ऑक्साईडची भुकटी तयार होते. 2HO9 plus O2 यामध्ये 2H9O. वरील सर्व अभिक्रिया सूत्रांच्या साहाय्याने स्पष्ट होतात व आकलनक्षम होतात. म्हणून विज्ञान शाखेत सूत्रांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. व्याख्या. एखाद्या मूर्त किंवा अमूर्त बाबींचे सर्वंकष परंतु अत्यंत मोजक्या व नेमक्या शब्दात केलेली वर्णन म्हणजे व्याख्या होय. व्याख्या तयार करताना विविध पद्धतीने त्या तयार केल्या जातात. उदाहरणार्थ वर्णनात्मक व्याख्या, कार्यात्मक व्याख्या, हेतुनिष्ठ व्याख्या अशा विविध व्याख्यांचा समावेश विज्ञान आशयात होतो. उदाहरणार्थ मूलद्रव्यांच्या लहान लहान कणाला अणू असे म्हणतात. खडकातून आढळणाऱ्या एकजिनसी पदार्थांना खनिजे असे म्हणतात. पदार्थावर क्रिया करणाऱ्या पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाला पदार्थाचे वजन असे म्हणतात. उपलब्ध पदार्थावर रासायनिक अभिक्रिया करून तयार केलेल्या पदार्थाला मानवनिर्मित असे म्हणतात. नियम. तुम्ही विज्ञान आशयात काही नियमांचा अभ्यास केलेला आहे. नियमांमुळे एखाद्या घटनेचे कारणमीमांसा करणे शक्य होते. विविध तत्वांचे पद्धतशीरपणे केलेले संकलन म्हणजेच नियम होय. नियमामुळे आपण आशयातील निश्चितता स्पष्ट होते. नियमात तत्वांचे नेमके अधिष्ठान असते. नियमातील तत्व हे त्रिकालबाधित सत्य असते. आपण विज्ञानात आशयातील काही नियमांचे अवलोकन करून पाहूया. ऊर्जा अक्षयतेचा नियम. ऊर्जा निर्माण करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही. तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतर करता येते. विश्वातील ऊर्जेचे एकूण मान नित्य व स्थिर असते. 2. डोबेरायनरचा त्रिकांचा नियम. समान रासायनिक गुणधर्म असलेले तीन तीन मूलद्रव्यांचे गट पाडले व त्या प्रत्येक त्रिकालातील मूलद्रव्यांची त्यांच्या रेणू अणुभारांकाच्या चढत्या क्रमाने मांडणी केली तर असे दिसते की प्रत्येक त्रिकालातील मधल्या मूलद्रव्याचा अणुभारांचा हा इतर दोन मूलद्रव्यांच्या अणुभारांकाच्या सरासरी इतका असतो.
ओहमचा नियम. वाहकाच्या भौतिक अवस्था व कायम राहत असल्यास वाहकाच्या दोन टोकांमधील विभवांतर व वाहकातून जाणाऱ्या विद्युतधारा यांचे गुणोत्तर स्थिर असते. मेंडेलीफचा आवर्ती नियम. मूलद्रव्यांची त्यांच्या अणुभारांकाच्या चढत्या क्रमाने मांडणी केली असता मूलद्रव्यांचे काही विशिष्ट मूलद्रव्य हे मूलद्रव्यांच्या अणुभारांकाच्या आवृत्तीफल असतात व त्या गुणधर्मांची नियमित पुनरावृत्ती होते. मूलद्रव्यांचा आधुनिक आवर्ती नियम. मूलद्रव्यांचे गुणधर्म व हे अणुक्रमांकाचे आवृत्तीफल आहे. चिन्हे. ज्याप्रमाणे तुम्ही गणित व भूमितीचे विषयात चिन्हांचा वापर करता, त्याप्रमाणे विज्ञानातही चिन्हांचा वापर करावा लागतो. गणितामध्ये तुम्ही धन संख्या, ऋण संख्या दाखविण्यासाठी चिन्हांचा वापर करता, तसेच विज्ञानातही या चिन्हांचा वापर करावा लागतो. धनसंयुजा दर्शविण्यासाठी Na धन, K धन, Ca double धन, Al plus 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 धन चिन्हांचा वापर करतो. ऋण संयुजा दर्शवण्यासाठी मायनस, तुम्ही Cl minus, Br minus, CO3 double minus, SO4 double minus ऋण चिन्हांचा वापर करीत असतात. महत्त्वपूर्ण क्रिया दाखविण्यासाठी ज्या खुणांचा वापर करतात त्यांना चिन्हे असे म्हणतात. विज्ञान आशयामध्ये आवश्यक त्या बाबी अशा चिन्हांनी दाखवाव्या लागतात. उदाहरणार्थ, एखाद्या रबरी चेंडूवर दाब दिल्यास त्याचे आकारमान कमी होते आणि दाब कमी करताच आकारमान पूर्ववत होते. दाब आणि आकारमान यांचा संबंध पुढील सूत्राने दर्शविला जातो. P 1A आकाराच्या आकारमानात असणे 1. या ठिकाणी P म्हणजे प्रेशर म्हणजे दाब, V म्हणजे आकारमान आणि दिलेलं चिन्ह च्या प्रमाणात असणे असे दाखवले जाते. या ठिकाणी बरोबर हे चिन्ह या चिन्हाने दर्शवले जाते. त्याचप्रमाणे असे असणे यासाठी हे चिन्ह दाखविले जाते. इथे चिन्ह पहा.
या ठिकाणी तुम्ही चिन्ह पाहिले असेल. भिंगांच्या अभ्यासामध्ये पदार्थांचे व प्रतिमेचे अंतर, नाभीय अंतर, वक्रता, त्रिज्या इत्यादींच्या बाबी दर्शविण्यासाठी कार्टेसियन चिन्ह संकेत वापरतात. पदार्थांचे अंतर, प्रतिमेचे अंतर आणि भिंगांचे नाभीय अंतर यातील संबंध पुढील सूत्राने दर्शवितात. 1 V minus 1 U is equal to 1 divided by F. येथे यू म्हणजे पदार्थांचे अंतर, व्ही म्हणजे प्रतिमेचे अंतर, एफ म्हणजे भिंगांचे नाभीय अंतर. पुढील बाबींसाठी वापरली जाणारी चिन्हे खालील दर्शविलेली आहेत. बघा, बरोबर, धन, ऋण च्या प्रमाणात असणे, अभिक्रिया, कोन, मोठा, लहान. या ठिकाणी जी चिन्ह दिलेली आहेत ती तुम्ही पहा. चिन्ह तुम्ही पाहू शकता. प्रकाश एका सेकंदात 3 लक्ष किलोमीटर अंतर पार करतो. एका वर्षात जेवढे अंतर होतात तेवढ्या सेकंदांना 3 लक्ष किलोमीटरने गुणिले असता जे अंतर येते त्या अंतरास एक प्रकाशवर्ष किलोमीटर अंतर असे म्हणतात. खगोलशास्त्रीय अंतरासाठी प्रकाशवर्ष हे चिन्ह वापरले जाते. निष्कर्ष, तत्व, सामान्यीकरण. निष्कर्ष म्हणजे तुम्ही विज्ञानाचा अभ्यास केलेला आहे. विज्ञानामध्ये तुम्हाला निरनिराळे प्रयोग करावे लागतात. त्या प्रयोगातून तुम्हाला निष्कर्ष काढावा लागतो. खूप प्रयोग करून किंवा एखादी प्रक्रिया करून अभ्यासपूर्ण असे जे अनुभव किंवा अनुमान काढले जाते त्यास निष्कर्ष असे म्हणतात. यासाठी आपण विज्ञानातील एक उदाहरण घेऊ. इयत्ता 8वी, घटक प्रकाशाचे अपवर्तन. कृती: एक मोठा काचेचा ग्लास घेऊन तो अर्धा भरेल इतके पाणी ओता. नंतर एक लांब काठी घेऊन ती काठी ग्लासामध्ये बुडवा. नंतर पाण्याबाहेरील काठी व पाण्यात बुडालेला भाग सरळ असूनही कसा दिसतो त्याचे निरीक्षण करा. निरीक्षण केल्यावर काठी पाण्याच्या पृष्ठभागाशी वाकलेली दिसते. याप्रमाणे कोणतीही वस्तू पाण्यात अर्धवट बुडाली तर ती वाकडी दिसते. विहिरीचा तळ उचलल्यासारखा दिसतो. निष्कर्ष: प्रकाश किरण विरल माध्यमातून घन माध्यमात जाताना आपला मार्ग बदलतात. यामुळे आपली काठी वाकडी झालेली दिसते. याप्रमाणे विज्ञान आशयामध्ये निष्कर्षाचा समावेश होतो. उष्णता, प्रकाश, ध्वनी, चुंबकत्व, रसायनशास्त्रातील वायूंचे प्रयोग, निरनिराळ्या अभिक्रिया यांचा अभ्यास करीत असताना बऱ्याच वेळा निष्कर्षाचा बारकाईने विचार करून सत्यता पाहावी लागते. तत्व. दोन किंवा अधिक संबोधातील संबंध दाखविणारे विधान म्हणजे तत्व होय. मनुष्य हा मर्त्य प्राणी आहे हे तत्व आहे. यामध्ये मनुष्य, मर्त्य व प्राणी हे तीन संबोध आहेत. हे तीन संबोध जोडून एक तत्व तयार झालेले आहे. लोखंड पाण्यापेक्षा जड आहे. यात लोखंड, पाणी, जड हे तीन संबोध आहेत. या तत्वांच्या आधारे लोखंडी वस्तू पाण्यात पडल्यास काय होईल याचा अंदाज येतो. तत्व म्हणजे काय हे अधिक स्पष्ट होण्यासाठी आपण काही उदाहरणे घेऊ. हवेला वजन असते, त्यामुळे तिचा दाब पडतो. पृथ्वीचे गुरुत्वीय बल पदार्थावर क्रिया करते, त्यामुळे पदार्थास वजन प्राप्त होते. वस्तूवर बल लावल्यामुळे स्थिर वस्तुमान गतिमान होते. हातातून निसटलेली वस्तू जमिनीवर पडते, हे गुरुत्वीय बलामुळे घडते. विरल माध्यमातून प्रकाशकिरण घन माध्यमात जाताना स्तंभिकेच्या बाजूला झुकतात. घन माध्यमातून विरल माध्यमात जाताना प्रकाशकिरण स्तंभिकेपासून दूर होतात. पावसाचे पाणी नदीतून वाहून समुद्रास मिळते. समुद्रातील पाण्याची वाफ होऊन पुन्हा पाऊस पडतो, म्हणजे जलचक्र हे पुनर्वापराच्या तत्वाचे अतिशय परिचित असे उदाहरण होय. सामान्यीकरण. यामध्ये तुम्ही केलेल्या वेगवेगळ्या अनेक घटनांचा विचार केला जातो, निरीक्षण करतात आणि त्यामधून एखादा सर्वसामान्य नियम किंवा तत्व शोधून काढतात, त्यास सामान्यीकरण असे म्हणतात. किंवा सामान्यीकरण यामध्ये विज्ञान आशयामध्ये सामान्यीकरण बऱ्याच वेळा करावे लागते. सिद्धांत मांडताना किंवा उपपत्तीच्या स्पष्टीकरणात सामान्यीकरण केलेले असते. उदाहरणार्थ, पाणी हे लक्षणीय द्रावक असून बरेच पदार्थ त्यात विरघळतात. अन्नपदार्थांचे पाण्यात विद्राव्य संयुगात रूपांतर होऊन ही संयुगे पाण्यात विरघळतात. संपूर्ण शरीरात त्याचे अभिसरण होते. शरीरात तयार झालेल्या निकामी पदार्थ जलीय द्रावणाद्वारे मूत्र व घामाच्या रूपात शरीरात उत्सर्जित केले जातात. यावरून असे लक्षात येते की प्रत्येक पदार्थ थोड्याफार प्रमाणात पाण्यात विरघळत असल्यामुळे पाण्यास वैश्विक द्रावण असे म्हटले जाते. या ठिकाणी वैश्विक द्रावण हे असे सामान्यीकरण केलेले आढळते. उदाहरणार्थ, धातू आणि अधातू यांचे गुणधर्म विरुद्ध असतात. धातूंना चकाकी असते, वर्धनीयता, तंतुमय क्षमता व घनता हे गुणधर्म असतात. इलेक्ट्रॉन गमावल्यामुळे ते धन आयन निर्माण करतात. या सर्व गुणधर्मांचा समावेश असलेल्या मूलद्रव्यांना धातू असे म्हणतात. जेथे मूलद्रव्यांच्या गुणधर्मांचा अभ्यास करून सामान्यीकरण केले आणि धातू कशास म्हणतात ही व्याख्या तयार केली. सिद्धांत. एखाद्या अभ्यासकाने अत्यंत अभ्यासपूर्वक किंवा काही प्रयोग करून मांडलेला परस्पर संबंध असा तत्वांचा समुच्चय आणि किंवा तात्विक भाग म्हणजे उपपत्ती किंवा सिद्धांत होय. थॉर्नडाईकने खूप अभ्यास करून व प्रयोग करून अध्ययन प्रक्रिया कशी चालते याविषयी आपले निष्कर्ष मांडले आहे. त्यालाच थॉर्नडाईकची उपपत्ती असे म्हणतात. आपण काही विज्ञानातील उदाहरणे घेऊ. उदाहरणार्थ, न्यूटन या शास्त्रज्ञाने खूप अभ्यास करून गुरुत्वीय बल याविषयी आपला सिद्धांत मांडला. म्हणजेच वस्तू स्थिर का राहते, ती गतिमान करण्यासाठी काय करावे लागते, गतिमान वस्तू कशामुळे थांबते, त्यामुळे मांडलेला सिद्धांत पुढीलप्रमाणे आहे. Every body continue in its state of rest or uniform motion along a straight line unless it is acted upon by an external force which produce a change in a state. प्रत्येक स्थिर वस्तू ही स्थिर राहते आणि गतिमान वस्तू गतिमान राहते. बाह्य प्रेरणा किंवा बलाचा वापर केल्यावर ती आपली असलेली स्थिती बदलत नाही. उदाहरणार्थ, आर्किमिडीजचा सिद्धांत. राजाच्या सोन्याच्या मुकुटात भेसळ आहे किंवा नाही हे कसे ओळखावे याविषयी त्याने खूप अभ्यास केला, परंतु त्यात लगेच त्याला यश आले नाही. एक दिवस आर्किमिडीज स्नानाकरता पाण्याच्या टबात उतरला, त्यावेळी पाणी बाहेर सांडले. यामुळे विषयी त्याच्या मनात विचार आला आणि या बाबींचा अभ्यास करून त्याने आपला सिद्धांत मांडला. पदार्थ पाण्यात बुडला असता तो आपल्या आकारमानाएवढे पाणी बाजूस सारतो. म्हणजे पदार्थाचे पाण्यात वजन घटते. हे घटलेले वजन त्याने दूर सारलेल्या पाण्याच्या वजनाएवढे असते. हाच आर्किमिडीजचा सिद्धांत होय. यास आर्किमिडीजचे तत्व किंवा उपपत्ती असेही म्हणतात. धन्यवाद.